श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, जर तुमच्या किंवा तुमच्या जवळच्या नातेवाईक आणि मित्रांमध्ये कुणाच्या दातांमध्ये अशा प्रकारचा फट आहे तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण नक्की पहा आणि जाणून घ्या दातांमध्ये फट असणे किती शुभ असते आणि किती अशुभ. चला तर जाणून घेऊया. मित्रांनो, प्राचीन भारतीय सामुद्रिक शास्त्रानुसार मानवी शरीरावरील प्रत्येक अंग, त्याची रचना व वैशिष्ट्ये व्यक्तीचे स्वभाव, भाग्य आणि भविष्य याबद्दल अनेक गोष्टी सूचित करतात. चेहऱ्याच्या वैशिष्ट्यांचे विश्लेषण करताना समोरच्या दोन दातांमध्ये असलेला फट, गॅप हा एक महत्त्वपूर्ण सूचक घटक मानला गेला आहे. पारंपरिक विद्वान आणि ग्रंथांच्या मतानुसार समोरच्या दातांतील हा फट स्त्री आणि पुरुष दोघांनाही काही विशिष्ट गुणवैशिष्ट्ये आणि भविष्याकडे निर्देश करतो. पुढे आपण अशा लोकांचा स्वभाव, व्यक्तिमत्व, आर्थिक स्थिती, सामाजिक वर्तन, प्रेम व वैवाहिक जीवन आणि भविष्य याबद्दल सविस्तर पाहू. सर्वात पहिले जाणून घेऊया त्यांचं व्यक्तिमत्व. समोरच्या दोन दातांत लहानसा फट असलेल्या व्यक्तींचा स्वभाव अनेक पारंपरिक मतांनुसार सकारात्मक आणि आकर्षक असे आढळतो. असे लोक समाजात सहसा लोकप्रिय आणि मिलनसार असतात. त्यांचे व्यक्तिमत्व आकर्षक असल्याने हे लोक इतरांमध्ये लवकर मिसळून जातात आणि इतरांना आपलेसे करून घेतात. ते निडरपणे व प्रामाणिकपणे आपले विचार मांडतात. स्पष्टवक्तेपणा आणि प्रामाणिकपणा हा त्यांच्या स्वभावाचा भाग असतो. स्वतःवर दृढ विश्वास ठेवून हे लोक स्वावलंबी राहतात व जीवनातील प्रत्येक क्षण पूर्णपणे जगण्याचा त्यांचा स्वभाव असतो.
समोरच्या दातातील फट असलेल्या व्यक्तींचे हृदय मोठे असल्याचं समजते, म्हणजेच ते उदारमती आणि सहृदय असतात. ते नेहमी इतरांना मदत करण्यास तयार राहतात आणि त्यांच्या सल्ल्याचा इतरांना मोठा उपयोग होऊ शकतो असे म्हटले जाते. त्यांच्या या मोठ्या मनाच्या व मदतीच्या वृत्तीमुळे समाजात त्यांना आदर मिळतो. अशा लोकांना मोठी विचारसरणी व समजूतदारपणा लाभलेला असतो. ते आपल्या धोरणी बुद्धिमत्तेसाठी ओळखले जातात. काही ज्योतिष मतानुसार समोरच्या दातातील फट शुक्र ग्रहाच्या प्रभावाशी जोडला जातो, जो सौंदर्य, प्रेम आणि सर्जनशीलता यांचा अधिपती मानला जातो. त्यामुळे या लोकांमध्ये नैसर्गिक कलागुण आणि सृजनशील ऊर्जा मुक्तपणे प्रवाही होत असते आणि अनेकदा हे लोक कलात्मक व सांस्कृतिक गोष्टींकडे आकर्षित होतात. ते लेखन, संगीत, कला इत्यादी क्षेत्रात आवडीने पुढे येऊ शकतात. त्यांच्या सर्जनशीलतेसोबतच उत्कृष्ट समस्या समाधान कौशल्यही दिसून येते. आत्मविश्वास आणि धाडसी वृत्ती, व्यापक अनुभव आणि नैसर्गिक चारित्र्यबल यांच्या जोरावर या व्यक्तींमध्ये स्वयंस्फूर्त आत्मविश्वास दिसतो. अनेकदा हे लोक कोणत्याही प्रसंगात नेतृत्व करण्यास आणि धोके स्वीकारण्यास समर्थ असतात.
त्यांची धाडसी किंवा साहसी वृत्ती त्यांना आयुष्यात नवनवीन संधींचा शोध घेण्यास प्रवृत्त करते. कोणत्याही आव्हानांना तोंड देण्याची त्यांची तयारी असते आणि सुरू केलेल्या कार्यात यश मिळवण्याबाबत ते निश्चित आत्मविश्वास बाळगतात.
आता जाणून घेऊया त्यांची आर्थिक स्थिती. आर्थिकदृष्ट्या समोरच्या दोन दातांमध्ये फट असलेल्या व्यक्तींना अतिशय भाग्यवान समजले जाते. पारंपरिक सामुद्रिक व ज्योतिषशास्त्रानुसार त्यांच्या आर्थिक स्थितीविषयी पुढील निरीक्षणे आढळतात. अशा लोकांना आयुष्यात धनसंपत्तीसाठी कधीही विशेष कमी भासत नाही. खरं तर त्यांच्या जीवनात पैशाची कमतरता जाणवत नाही आणि ते सदैव धनवान राहतात असे मानले जाते. अनेक संस्कृतींमध्ये समोरच्या दातातील फट हा शुभ लाभ आणि आर्थिक प्रगतीचा चिन्ह मानला गेला आहे. samudrik shastra म्हणते की ज्यांच्या पुढच्या दातात फट असतो त्यांना भाग्यवान समजले जाते आणि धन वैभव सतत प्राप्त होत राहते. आर्थिक समृद्धीमुळे या व्यक्तींचे जीवन सर्वसाधारणपणे सुखसुविधांनी परिपूर्ण असते. त्यांना जीवनात अत्यल्प अडचणी येतात आणि त्यांचा जीवन प्रवास आरामदायी होत असल्याचे म्हटले जाते. पारंपरिक वर्णनानुसार या लोकांचे आयुष्य ऐषारामी आणि समस्यामुक्त राहते, ज्यामुळे ते भौतिकदृष्ट्या समाधानात असतात. इतकेच नव्हे तर त्यांच्याकडे वैभव, संपत्ती आणि ऐश्वर्य यांची रेलचेल असल्याचेही मत आहे. जरी पैसा भरभरून मिळत असला तरी या व्यक्ती खर्च करण्याच्या बाबतीतही अगदी उदार किंवा खर्चाळू असतात. दुसऱ्यांच्या पैशावर देखील मजा करण्याची त्यांची प्रवृत्ती उल्लेखिली जाते, ज्याचा अर्थ हे लोक इतरांच्या धनसंपत्तीतही आनंदाने भाग घेतात किंवा इतरांकडून आर्थिक फायदे मिळवण्यात कुणकुण लावत नाहीत.
त्यांच्याबाबत असेही म्हटले जाते की पैसा हातात भरपूर येतो, पण तेवढ्याच त्वरेने खर्चही होतो. म्हणजेच कमाई जसजशी होते तसतसे हे लोक खर्च करण्यातही मागेपुढे पाहत नाही. हा खर्चिक स्वभाव कधीकधी आवर घालण्याची गरज निर्माण करू शकतो, पण सुदैवाने त्यांची आर्थिक आवक भरघोस असल्याने त्यांना आर्थिक ताण कमी येतो. आता त्यांच्या स्वभावाबद्दल जाणून घेऊया. समोरच्या दातातील फट असलेल्या व्यक्तींचे सामाजिक वर्तन अत्यंत सौहार्दपूर्ण आणि लोकप्रियतेचे असते. लोकप्रियता आणि नेतृत्व. अशा व्यक्ती समाजात लवकर लोकप्रिय होतात. त्यांच्या व्यक्तिमत्वातील नैसर्गिक करिश्मामुळे आणि खुल्या स्वभावामुळे ते सहजपणे लोकांत मिसळतात व मित्र कमावतात. हे लोक इतरांना प्रवृत्त करू शकतात. त्यांच्या संभाषण कौशल्यामुळे व आत्मविश्वासामुळे सामाजिक प्रसंगांचे केंद्रबिंदू बनू शकतात. पुरुषांमध्ये हा फट असलेल्या व्यक्ती विशेषतः प्रभावशाली नेतृत्वगुण आणि करिश्मा दाखवतात.
ज्यामुळे ते समूहांचे मार्गदर्शक बनू शकतात, असेही काही ज्योतिष मत आहे. उदार आणि मदतशील स्वभाव. हे लोक मोठ्या मनाचे असल्यामुळे समाजात ते मदतीला सदैव तयार असतात. इतरांच्या अडचणी समजून घेऊन शक्य ती मदत करण्याची त्यांची वृत्ती त्यांना आदरणीय बनवते. ते सामाजिक कार्यात पुढाकार घेतात आणि आपल्या सभोवतालच्या लोकांचे जीवन सुधारण्यासाठी प्रयत्नशील असतात. त्यांच्या सल्ल्यांना आणि मतांना समाजात वजन असते, कारण ते बहुतेकदा इतरांच्या भल्यासाठी योग्य मार्गदर्शन करत असतात. या उदार स्वभावामुळे आणि सहकार्यशील वृत्तीमुळे त्यांना समाजाकडून मान सन्मान मिळतो.
सामुद्रिक शास्त्रात असे नमूद आहे की या व्यक्ती प्रामाणिक आणि विश्वासू असतात. सामाजिक संबंधांमध्ये ते इमानदारीनं वागतात आणि इतरांच्या विश्वासास पात्र ठरतात. त्यांची पारदर्शकता आणि सचोटीसाठी ओळख निर्माण होते. अनेकदा त्यांना त्यांच्या प्रामाणिक स्वभावाबद्दल आणि स्पष्टवक्तेपणाबद्दल समाजात आदराने पाहिले जाते. त्यांच प्रेम आणि वैवाहिक जीवन. प्रेमसंबंध आणि वैवाहिक जीवनातही समोरच्या दातातील फट असलेल्या व्यक्तींचे नशीब बहुधा चांगले असते. प्रेमात प्रामाणिक आणि एकनिष्ठ असे लोक आपल्या संबंधांना मनापासून महत्त्व देतात. प्रेमसंबंधात ते अत्यंत प्रामाणिक आणि निष्ठावान साथीदार ठरतात. आपल्या जोडीदाराबद्दल पूर्ण निष्ठा, प्रेम आणि आपुलकी दर्शवणे हा त्यांचा स्वभाव विशेष आहे. हे लोक आपल्या प्रियजनांच्या भावना आणि गरजा खोलवर समजून घेतात आणि त्यांचे सुख लक्षात ठेवून वागतात. त्यामुळे वैवाहिक नातेविश्वास आणि भावनिक बांधिलकी मजबूत राहते. स्थिर आणि सुखी वैवाहिक जीवन. पारंपरिक मतांनुसार समोरचे दात फट असलेल्या स्त्रिया आणि पुरुष यांचे वैवाहिक जीवन साधारणतः स्थिर व आनंदी राहते. विशेषतः स्त्रियांबाबत असे म्हटले जाते की अशा महिलांचा वैवाहिक जीवनात प्रेमळ व कळकळीचा सहभाग असतो आणि त्या आपल्या चे हृदय जिंकण्यात यशस्वी ठरतात. मोठ्या मनाच्या आणि समंजस स्वभावाच्या असल्यामुळे हे आपल्या जोडीदारासोबत समृद्ध नाते तयार करू शकतात. कोणत्याही अडचणी आल्या तरी परस्पर सामंजस्याने त्या सोडवण्याकडे त्यांचा कल असतो.
कुटुंब आणि मित्रसंबंध. या लोकांचे केवळ जोडीदाराशीच नव्हे तर कुटुंबीय व मित्रपरिवाराशीही चांगले संबंध राहतात. हे आपल्या कुटुंबियांच्या आणि मित्रांच्या आनंदाचा विचार करणारे असतात आणि त्यांच्यासाठी नेहमी उपलब्ध राहतात. आपल्या मोठ्या मनामुळे आणि मदतीच्या स्वभावामुळे ते कुटुंबात आणि मित्रमंडळातही लोकप्रिय असतात, ज्यामुळे त्यांचे व्यक्तिगत जीवन आनंदी राहते.
आता त्यांचं भविष्य आणि नशीब. भविष्यासंदर्भात भाग्य आणि यशाबाबत समोरच्या दोन दातांमध्ये फट असलेल्या लोकांसाठी पारंपरिक शास्त्रे काही सकारात्मक सूचनांनी भरलेली आहेत. भाग्योदय आणि यश. सामुद्रिक शास्त्रानुसार हा फट भाग्याचे आणि समृद्धीचे प्रतीक आहे. अशा लोकांना आयुष्यात यश, कीर्ती आणि ऐश्वर सोप्या मार्गाने लाभते असे मानले जाते. हे लोक जे कार्य हाती घेतात त्यात आपल्या आत्मविश्वासाच्या जोरावर यश मिळवतात आणि बहुतेक प्रसंगी आपले उद्दिष्ट साध्य करतात. त्यांचे भविष्य सामान्यतः प्रगतीपूर्ण आणि विकासकारक घडते असे सामुद्रिक तत्वज्ञ सांगतात. समोरच्या दातातील फट शुभ असल्यामुळे आयुष्यात मोठ्या अडचणींचा सामना करावा लागण्याची शक्यता कमी होते. त्यांच्या नशिबात सुखसमृद्धी लिखित असल्यासारखे त्यांचे जीवन कथानक पुढे सरकत जाते. आर्थिक सुबत्ता, प्रेम आणि सामाजिक मानसन्मान यांचे योग जुळून येत असल्यामुळे त्यांचे भविष्य सुखासीनतेने परिपूर्ण असू शकते असा समज आहे. पारंपरिक अभिमत असेही सूचित करते की अशा लोकांचा जीवनमार्ग इतरांच्याही जीवनात सकारात्मक बदल घडवतो. ते फक्त स्वतःच नाही तर इतरांनाही प्रगतीस मदत करतात.
काही ज्योतिषांच्या मते दातांतील फट अत्याधिक असल्यास आर्थिक व्यवहारात अस्थिरता येऊ शकते किंवा पैशांचे योग्य व्यवस्थापन करण्यात अडचणी येऊ शकतात असेही मत आहे. त्यामुळे जरी हा गुणधर्म एकूणात शुभ ठरत असला तरी फट अतिप्रमाणात असल्यास व्यक्तीने आपल्या आरोग्याकडे आणि आर्थिक शिस्तीकडे थोडे लक्ष देणे उचित ठरते असा सल्ला दिला जातो. समोरच्या दोन दातांमध्ये फट असलेल्या व्यक्तींबाबत सामुद्रिक शास्त्र आणि पारंपरिक विद्वानांनी दर्शवलेल्या गुणवैशिष्ट्यांवरून असा निष्कर्ष निघतो की बहुधा हे लोक भाग्यवान, उदार, मिलनसार आणि आत्मविश्वासी असतात. त्यांच्या व्यक्तिमत्वातील आकर्षकता आणि मदतशील वृत्तीमुळे ते समाजात लौकिक मिळवतात. आर्थिकदृष्ट्या त्यांना संपन्न मानले जाते, जरी खर्च करण्याची त्यांची हातोटी उल्लेखनीय असली तरी. प्रेम आणि वैवाहिक जीवनात ते प्रामाणिक आणि निष्ठावंत जोडीदार ठरतात, ज्यामुळे त्यांचे नाते जुळून येते. भविष्यासंदर्भात अशा लोकांचे जीवन सामान्यतः सुख समृद्धीने भरलेले आणि यशस्वी मानले जाते. अर्थात ही सर्व विधाने पारंपरिक सामुद्रिक व ज्योतिषशास्त्रीय मान्यतांवर आधारित आहेत. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनावर इतरही अनेक घटक प्रभाव करत असतात. तरीही पारंपरिक शास्त्रांच्या दृष्टिकोनातून समोरच्या दातांतील फट हा एक शुभ लक्षण मानला गेलाय, जो व्यक्तीच्या मोठ्या मनाचे, सामाजिक स्वभावाचे आणि सौभाग्याचे प्रतिनिधित्व करतो असे म्हणणे चुकीचे ठरणार नाही. तर मित्रांनो, तुमच्या दातांमध्ये फट आहे का? कमेंट करून नक्की सांगा. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तो व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये जय माता lakshmi नक्की लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार.